आपण पाहत आहात news marathi fifteen.
ठळक बातमी, विचार नवीन.
नमस्कार, news marathi fifteen आपलं स्वागत आहे. नागपूर येथील विवेक विचार मंच या संस्थेच्या वतीने दिला जाणारा राजर्षी छत्रपती शाहू महाराज सामाजिक न्यायभूषण पुरस्कार ऐनपूरचे माजी सरपंच तथा जिल्हा परिषदेचे माजी सदस्य मिलिंद अवसरमल यांना नुकताच नागपूर येथे एका समारंभात देण्यात आला. राज्याचे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांच्या हस्ते हा पुरस्कार विकास अवसरमल यांना समारंभपूर्वक देण्यात आला. हा पुरस्कार मिळाल्याबद्दल विकास अवसरमल यांचे केंद्रीय राज्यमंत्री नामदार रक्षाताई खडसे, केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी तसेच महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासह जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील, मंत्री गिरीशभाऊ महाजन यांनी त्यांचे अभिनंदन केले आहे. तसेच ऐनपूरचे सरपंच अमोल महाजन, उपसरपंच पवन पाटील, काशीनाथ शामू पाटील तसेच कमलेश महाजन, हाजी शेख रफिक शेख, अजीज तसेच राजेंद्र विठ्ठल पाटील, माजी सरपंच विनोद वाघोदे, शुभम पाटील आदींनी त्यांचे अभिनंदन केले आहे. विकास अवसरमल यांनी यापूर्वी जळगाव जिल्ह्यामध्ये संविधान गौरव यात्रा काढून संविधान जनजागृतीचे कार्य केले आहे. तसेच त्यांनी हगणदारी मुक्त गाव, तंटामुक्ती गाव यासाठीही त्यांनी प्रयत्न केले आहेत. त्यांच्या या कार्याची दखल घेत नागपूरची संस्था विवेक विचार मंच यांनी दखल घेत त्यांना हा पुरस्कार प्रदान केला आहे. news marathi fifteenसाठी पुरुषोत्तम पारदे यांचा रिपोर्ट, नागपूर. आपण बघत आहात news marathi fifteen हे लोकप्रिय यूट्यूब चॅनल. मित्रांनो, news marathi fifteen आता लगेचच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
ठळक बातमी, विचार नवीन.